या घटनेने संपूर्ण देश हादरून गेला. एका महिलेने कुत्रा पाळला होता, परंतु त्याने अशी भविष्यवाणी केली की नंतर सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. आता त्याने भविष्यवाणी कोणाची केली आणि मरण कोणाचं ठरलं ते पहा. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. अशी घटना तुम्ही आजपर्यंत बघितली नसेल आणि कुठे ऐकलीही नसेल. ही घटना अशी घडलेली आहे की यावर विश्वास ठेवणं तुम्हाला कठीणच होईल आणि हे सर्व तुमच्यासोबत कधी ना कधी घडणारच आहे आणि असा अनुभव तुम्हाला नक्कीच आयुष्यात आला असेल किंवा पुढे आयुष्यात येणार आहे. आता कुत्रे हे माणसाचे सगळ्यात जुने आणि जवळचे मित्र मानले जातात. हजारो वर्षांपासून ते मानवाबरोबर राहत आलेले आणि आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग झाले आहेत. लोक म्हणतात की कुत्रे हुशार असतात आणि त्यांना पुढचं कळतं, सेन्स असतो. हे अगदी खरं आहे. त्यांच्या हुशारीबद्दल, वास घेण्याच्या ताकदीबद्दल, लोकांच्या भावना ओळखण्याच्या क्षमतेबद्दल आणि भविष्याची चाहूल लागण्याबद्दल अनेक अनुभव सांगता येतात. मग हीच घटना अशी घडलेली आहे की यावर तुमचा विश्वास जरा बसणं कठीणच आहे, परंतु ही खरोखर घटना घडलेली आहे. अशी घटना तुम्ही बघितली नसेल. त्या महिलेसोबत पुढे काय झालं, कारण की ती एकटीच राहत होती आणि तिने एक कुत्रा पाळलेला होता आणि तो कुत्रा असं काही करेल असं तिला वाटलं नसेल आणि संपूर्ण जगाला जे आहे तो कुत्रा असं काही करेल असं वाटलं नव्हतं. तो कुत्रा गेट जवळच होता आणि त्यानंतर पुढे असं घडलं की तुम्हालाही याच्यावर विश्वास ठेवणं जरा कठीण होईल. कुत्र्यांची बुद्धिमत्ता ही वेगवेगळी असते. शास्त्रज्ञांच्या मते साधारण 3 ते 4 वर्षाच्या मुलाइतकी समजत त्यांच्यात असते. काही कुत्रे शेकडो शब्द समजू शकतात, अज्ञात व्यक्तीला ओळखू शकतात आणि आपल्या मालकाच्या डोळ्यातील किंवा आवाजातील बदल ते सहज ओळखू शकतात. त्यानुसार ते प्रतिक्रिया देत असतात. जर मालकाच्या डोळ्यात पाणी आलं तर त्यांना लगेच समजत असतं. असा अनुभव तुम्हाला कदाचित आला असेल. आता या महिलेने लहानपणापासून त्या कुत्र्याला सांभाळलं होतं, परंतु तो कुत्रा मोठा झाला आणि मोठा झाल्यानंतर त्याच्या एक दिवशी त्याच्या वागण्यात बदल झाला. म्हणजे महिलेला जाणवलं की वेगळंच काहीतरी या कुत्र्यामध्ये घडतंय आणि त्याला काहीतरी वेगळंच होतंय असं जाणवलं आणि मग त्यानंतर पुढे ती गोष्ट घडली की अक्षरशः सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. कुत्र्यांना वेगवेगळे ट्रिक्स, आज्ञा किंवा कामे शिकवता येतात. उदाहरणार्थ पोलीस डॉग्सांना गुन्हेगारांचा माग काढायला, ड्रग शोधायला किंवा अगदी स्फोटके ओळखायला प्रशिक्षित केले जातं. मग या महिलेने सुद्धा तो कुत्रा पाळला होता. लहानपणापासून तिने तो कुत्रा पाळला होता. घराचे संरक्षण करेल किंवा आपण एकटेच आहोत त्यामुळे आपले कदाचित संरक्षण करेल किंवा जर चोर आले तर त्या चोरांपासून आपलं कुत्रा जो आहे तो नक्कीच संरक्षण करणार असं तिला वाटलं होतं आणि त्या अनुषंगानेच तिने तो कुत्रा पाळला होता. कुत्रा अतिशय त्या महिलेचा अतिशय कुत्रा जो होता तो हुशार होता, प्रामाणिक होता.
जिकडे महिला जाईल तिकडे जायचा, परंतु एके दिवशी असं काही घडेल त्या महिलेला कधीही वाटलं नसेल. जर एखादा कुत्रा दरवाजामागे बंद झाला तर तो दरवाजा ढकलून, पायाने खेचून किंवा आवाज करून लक्ष वेधून बाहेर येतो. तसा तो बुद्धीचा वापरही करत असतो. माणसं जिथे फक्त 2-3 वास समजतात तिथे कुत्रे हजारो वेगवेगळे वास ओळखू शकतात. एखादा हरवलेला व्यक्ती जंगलात असला तरी कुत्र्याच्या वासाने तो कुत्रा जो आहे वास घेण्याच्या क्षमतेमुळे तो माणूस शोधून काढतो. काही कुत्र्यांना वैद्यकीय क्षेत्रातही वापरलं जातं. ते कर्करोगासारखे आजार शरीराच्या वासातून ओळखू शकतात बरं का. ही गोष्ट बऱ्याच लोकांना माहीत नाही. कुत्रे केवळ शब्दांवर अवलंबून नसतात, ते आपले चेहरेसुद्धा, डोळेसुद्धा आणि आवाजातील बदलसुद्धा, शरीराची हालचाल यावरून खूप काही समजून घेतात आणि ते तसं वागत असतात. आपण आनंदी असलो की कुत्रा शेपूट हलवतो, उड्या मारतो. आपण दुःखी किंवा रडत असलो तर तो आपल्याजवळ बसतो, डोकं मांडीवर ठेवतो आणि आपल्याला धीर देतो, असं तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल. आपण रागात असलो की तो शांत बसतो किंवा थोडं दूर जातो, असं सुद्धा तुम्हाला दिसलं असेल. जर भूकंप होण्या अगोदर कुत्र्यांना लगेच कळतं. जगभरात असे अनेक कुत्रे आहेत, त्यांनी जीव वाचवलेले आहेत. मग या महिलेच्या कुत्र्याने असं काय केलं, त्याला भविष्यवाणी कळली होती आणि मरण कोणाचं कळलं होतं हे आता तुम्हाला समजेल. काही वेळा रुग्णालयात असलेल्या रुग्णांच्या जवळ कुत्रा बसतो आणि त्यांना वेळ जवळ आली आहे असे जाणवते. याबद्दल शास्त्रीय संशोधन चालू आहे, पण लोकांच्या अनुभवावरून हे खरं आहे. घरातील कुत्रा मालक घरी पोहोचण्याआधीच दरवाजाकडे जातो, शेपूट हलवतो, त्याला वास, आवाज किंवा वेळेची जाणीव यामुळे हे समजतं. आता या महिलेचा जो कुत्रा होता तो एके दिवशी काही खात नव्हता, काही पित नव्हता. महिलेला असं जाणवलं, कुत्रा खात नाही, पित नाही. मग महिलेला अतिशय चिंता वाटू लागली की आपला कुत्रा जो आहे का खात नाही, का पित नाही. महिलेला याचा अनुभव आला होता, कारण की महिलेने डॉग फूड दिल्यानंतर तो खात नव्हता. महिलेला वाटलं कदाचित त्याला काहीतरी झालं असेल, तो नंतर खाईल. परंतु जेव्हा तो घरातून गायब झाला तेव्हा महिलेला धक्का बसला. कुत्रा होता तो काही खात नव्हता आणि काही दिवसांनी तो घरातून गायब झाला. महिलेला प्रश्न पडला की 1-2 दिवसानंतर येईल, परंतु तो काही आलाच नाही. महिला दररोज त्या कुत्र्याची वाट बघायची आणि त्यानंतर तो कुत्रा आलाच नाही. मग महिलेला समजलं की आपण लावलेलं CCTV footage जर आपण चेक केलं तर कदाचित तो शेवटचा जेव्हा निघून गेला होता तेव्हा आपल्याला समजेल की नक्की तो इथूनच गेलेला आहे की नाही. मग त्या महिलेने CCTV camera check करण्यास सुरुवात केली. तेव्हा महिलेला धक्का बसला. महिलेच्या पायाखालची जमीन सरकली. महिला CCTV camera footage check करत होती आणि त्या दिवशीचा तो CCTV footage त्या महिलेला सापडला. त्या महिलेला जेव्हा CCTV footage सापडला, अक्षरशः ती महिला रडू लागली.
ती महिला CCTV फुटेजमध्ये पाहत होतं की कुत्रा जो होता तो गेटजवळ जात होता आणि जसा जसा तो गेटजवळ जात होता तसा तसा तो मागे वळून पाहायचा. म्हणजे थोडं पुढं गेलं की मागे वळून पाहायचा, आणखी थोडं पुढं गेलं की अजून मागे पाहायचा. मग महिला रडू लागली की नक्की आपल्या कुत्र्याला काय झालेलं आहे. महिलेला वाटलं ही नॉर्मल गोष्ट आहे, आपला कुत्रा लवकरच नीट होईल. परंतु तो कुत्रा काही दिवसांनी घर सोडून निघून गेला आणि घर सोडून निघून गेल्यानंतर त्या महिलेने CCTV footage पाहिला आणि CCTV footage पाहिल्यानंतर तिला धक्काच बसला होता. अजून 1-2 दिवसांनी त्या महिलेला तिच्या घराच्या काही अंतरावर त्या तिच्याच कुत्र्याचा मृतदेह आढळून आला. तेव्हा महिलेला खात्री पटली की कुत्रा जो होता त्याला मरण कळलं होतं त्याचं. कारण जेव्हा महिलेने CCTV footage पाहिला तेव्हा तो कुत्रा मागे वळून पाहायचा आणि पुढे जायचा, मागे वळून पाहायचा आणि पुढे जायचा. मग 1-2 दिवसानंतर त्या महिलेच्या कुत्र्याची डेड बॉडी होती ती तिच्या घरापासून काही अंतरावर तिला मिळाली आणि अक्षरशः महिलेला खात्री पडली की त्या दिवशी कुत्र्याला खरोखरच त्याचं मरण कळलं होतं. महिला खूप रडली, कारण की तिने लहानपणापासून त्याचा सांभाळ केला होता. तिला फक्त एकच आधार होता, तोही आता निघून गेला. तर तुम्हालाही कधी असा अनुभव आला असेल की तुमचं कुत्रं कदाचित काहीतरी वेगळंच वागत असेल आणि त्यानंतर 1-2 दिवसानंतर त्याचा मृतदेह कुठेतरी तुम्हाला नक्कीच आढळला असेल किंवा तुम्हाला असा अनुभव आला असेल. तर कुत्र्याला त्याचं मरण येणार आहे हे अगोदरच कळतं, हे निश्चित झालेलं आहे. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं की तुम्हाला असा अनुभव कदाचित आला असेल, गावाकडे तुम्हाला हा अनुभव नक्कीच 100% हा अनुभव आलाच असेल, कारण की गावाकडे राहणारे जी लोकं आहेत त्यांनी असं अनेक रिपोर्टमध्ये सांगितलेलं आहे की आम्हाला हा अनुभव आलेला आहे, आमचा कुत्रा असा असा होता, त्यानंतर काही दिवसांनी तो मृत पावलेला आहे आणि घराजवळ किंवा घराच्या काही अंतरावर जाऊन तो मेलेला आहे. गावाकडील जे कुत्रे असतात ते कधीच घरी मरत नाहीत, काही काही अंतरावर जाऊन ते मरतात, असा अनुभवसुद्धा अनेक गावकऱ्यांनी किंवा लोकांनी सांगितलेला आहे. तुम्हाला या गोष्टीबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्हाला असा अनुभव आला असेल तेही कमेंटद्वारे आम्हाला कळवायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.